ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेत आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामींचा विचार घेऊन त्यावर आपण चिंतन करणार आहोत आणि शीर्षक आहे खरा बुद्धिमान तोच, खरा बुद्धिमान तोच. आणि आजचा विचार काय आहे? हातातील कार्य अत्यंत आवडते असल्यास एखादा महामूर्ख देखील ते पार पाडू शकतो, परंतु खरा बुद्धिमान तोच की जो कोणत्याही कार्याला असे रूप देऊ शकतो की जे त्याच्या आवडीचे होऊन जाते. कोणतेही कार्य क्षुद्र नाही हे ध्यानात ठेवा. म्हणजे बघा, इथे स्वामीजींनी आपल्याला इतका सुंदर विचार दिलेला आहे, कारण ही आपली मानसिकता आहे, ती मानसिकता बदलायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. स्वामीजी म्हणतात की कोणतंही काम क्षुद्र नाही, म्हणजे आपण कामामध्ये कधीही असं म्हणू नये की हे काम चांगलं आणि हे काम वाईट. प्रत्येक कामच महत्त्वाचं आहे, ते लहान असो की मोठं असो. म्हणून जरी लहान काम असेल तरी ते चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. आणि इथे स्वामीजी म्हणतात की आपल्या आवडीचं काम असलं तर कुणीही करू शकतो. आता बघा आज काय होत आहे, मनुष्य यंत्रवत झालेला आहे, तो मशीनसारखा काम करतो आणि मशीनसारखं काम केल्यामुळे ते ॲटोमॅटिक होत जातं, त्याला विशेष प्रयत्न करावे लागत नाही. कोणतंही काम तुम्ही 5 वर्ष 6 वर्ष जर केलं तर ते काम यंत्रवत होतं, मग तुम्हाला त्याच कामामध्ये आवड निर्माण होते. मग तुम्हाला त्यापेक्षा चांगलं जरी कार्य मिळालं तरी तुम्ही ते स्वीकारायचं नाकारता. मी बघितलेलं आहे, हैदराबादला एक असा मित्र होता, आता त्याचं चांगल्या पोस्टवर पोस्टिंग झालं, प्रमोशन झालं, पण त्यानं ते प्रमोशन नाकारलं. 1 महिन्याची सुटी टाकली आणि घरी बसला. आणि मी विचारलं की अरे तुला एवढं छान प्रमोशन मिळालं, तू आता ऑफिसर लेवलला गेला, क्लास 2 ऑफिसर झाला, आणि हे तू काम, क्लरिकल काम, हे तू सोडू शकला नाही. तो म्हणतो की मला तो हेडॅक नको, मला ती जबाबदारी नको, कारण ती पोस्ट जर मी घेतली तर मला खूप अभ्यास करावा लागेल, परीक्षा द्यावी लागेल आणि मला आता ते सवय राहिली नाही. हे जे काम आहे मी करतो ते काम सोपं आहे आणि मला माहिती आहे, त्यामुळे मी हेच काम करेल, माझा पगार कमी असला तरी चालेल. बघा, ही मेंटॅलिटी बदलली पाहिजे, कारण हा मनुष्य आता आळसी झालेला आहे, याला हार्डवर्क करायची इच्छा नाही. गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये बघा, IAS officer, जेव्हा IAS officer होतात तेव्हा दर 3 वर्षाला त्यांचं डिपार्टमेंट बदलते, एकाच खात्यामध्ये ते राहत नाही. आज कुठे कलेक्टर असेल तर उद्या कुठे काहीतरी होईल. आता तिथे तुम्हाला चान्सेस भरपूर आहे, तुम्हाला प्रमोशन पण मिळू शकते. जर मेहनत करण्याची इच्छा तुमची नसेल तर तुम्हाला मिळूनही, ती चांगली पोझिशन मिळूनही तुम्ही ती टिकवून ठेवू शकणार नाही. तुम्ही ते पोझिशन स्वीकारली समजा, आता त्यामध्ये तुम्ही आवड निर्माण केली पाहिजे आणि सगळं काही शिकून घेतलं पाहिजे. आता तुम्ही ती पोझिशन तर स्वीकारली, पण त्यासाठी तुम्ही काहीही हार्डवर्क करत नाही, तुमची हार्डवर्क करायची इच्छाच नाही, तुम्ही जसे आहात तसंच राहावं अशी तुमची इच्छा आहे. आता तुम्हाला जर उच्च पोझिशन मिळाली असेल तर त्यासाठी तुम्हाला ती टिकून ठेवण्यासाठी तुमची कॅपॅसिटी वाढवावी लागेल. एक भक्त होता, एका कंपनीमध्ये त्याला चांगली नोकरी होती. आता त्याचं प्रमोशन झालं, कारण बरेच वर्ष काम करत होता, 15 वर्ष, त्याला ॲटोमॅटिक प्रमोशन मिळालं. ते प्रायव्हेट कंपनी होती, त्या प्रमोशन मिळालं. पण हा मनुष्य इतका आळसी की 15 वर्ष त्यानं कसं तरी ढकललं, काहीही बुद्धीचा वापर केला नाही, कसं तरी ते काम ढकललं. आणि प्रमोशन झाल्यानंतर तो गोंधळला, त्याला काहीच कळेना, तो मॅनेज करू शकला नाही.
पगार खूप वाढला, 2 लाख पगार होता, त्याचा 2 लाखाचा 4 लाख पगार झाला. आता तुम्हाला जर डबल पगार मिळाला असेल तर तुम्हाला त्या लायकीचं काम पण करावं लागेल ना. तुम्हाला प्रमोशन मिळालं कारण तुम्हाला अनुभव मिळालं, पण आता हे तुम्ही बिना परिश्रम करून मॅनेज केलं, पण आता तुम्ही मॅनेज करू शकत नाही. तुम्हाला आता तयारी करावी लागेल, शिकून घ्यावं लागेल, नवीन नवीन गोष्टी शिकाव्या लागतील. पण ह्या माणसाची काही शिकायची इच्छा नाही. 2 वर्षानंतर पुन्हा त्याचं डिमोशन झालं, पुन्हा खालच्या पोझिशनवर आला आणि मग याला राग आला. याला वाटलं की माझा अपमान केला, मला खाली आणलं. अरे त्यांचा दोष नाही, तो दोष आपला आहे. तुम्ही जर त्या पोझिशनसाठी फिट नसेल तर तुम्हाला तिथे ठेवणार कसं? तुम्ही लायक नाही, तुम्ही टिकूच शकत नाही. जो मनुष्य ज्या गोष्टीसाठी लायक नाही त्या ठिकाणी तो जास्त दिवस राहूच शकत नाही, कारण तुम्ही तुमची लायकी वाढवलीच नाही, तुम्ही तसेच राहिले. शेवटी त्याचं डिमोशन झालं, डिप्रेशनमध्ये गेला आणि नोकरी सोडून दिली. आता बायका पोरं सगळं आहे, पण त्याला एवढं अपमानास्पद वाटलं की शेवटी नोकरी सोडून द्यावी लागली त्याला. म्हणजे बघा, हे सगळं कशामुळे होतं? एकतर मनाची एकाग्रता नसते, दुसरं म्हणजे प्रत्येक काम आपल्या आवडीचं करून घेण्याची इच्छा नसते, आणि तिसरं म्हणजे परिश्रम करण्याची इच्छा नसते, हार्डवर्क करण्याची इच्छा नसते. मी एक व्यक्ती बघितलेला आहे, ती कलेक्टर होती, करीमनगर जिल्ह्यामध्ये कलेक्टर, आणि त्यावेळेस गव्हर्मेंट फेवरमध्ये होतं, तेव्हा त्याच्याकडून भरपूर काम करून घेतलं आणि त्याने खूप काम केलं कलेक्टर म्हणून. पण गव्हर्मेंट बदललं आणि गव्हर्मेंट बदलल्यामुळे नवीन गव्हर्मेंटला ती व्यक्ती आवडेनाशी झाली, कारण तिला खूप महत्त्वाचं स्थान होतं. तेव्हा त्या व्यक्तीला कलेक्टर पोझिशनवर काढून दुसऱ्या साध्या एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकून दिलं, हँडलूम उद्योगमध्ये टाकून दिलं. आणि तो हँडलूम उद्योग बुडायला निघाला होता. त्यांना वाटलं की याला राहू द्या तिथे सडत. पण ती व्यक्ती किती बुद्धिमान, ती खरी बुद्धिमान. त्या हँडलूम इंडस्ट्रीचा सगळा अभ्यास केला, नवीन नवीन कार्पेट तयार केल्या, नवीन नवीन वस्तू मॅन्युफॅक्चर केल्या, आणि जो कार्पेट इंडस्ट्री कार्पोरेट ती बुडणार होती, हँडलूम कार्पोरेट इंडस्ट्री बुडणार होती, पण त्यानं नवीन गोष्टी शिकून घेतल्या आणि मार्केटिंग शोधलं सगळ्या भारतामध्ये आणि त्या इंडस्ट्रीचा खूप विकास करून दाखवला. लोकांना आश्चर्य वाटले की अरे ही तर बंद होणार होती, बंद पडणार होती, पण ह्या व्यक्तीनं त्या उद्योगाला भरभराट आणली.
ती खरी बुद्धिमान आहे. आता ते काम त्याच्या आवडीचं असो की नसो, पण आपल्याला आता हे काम मिळालेलं आहे, या कामामध्ये आता आपण आवड निर्माण केली पाहिजे आणि आवड निर्माण करून चांगल्या प्रकारे करून दाखवलं पाहिजे. त्या क्षेत्रामध्ये पण तो खूप छान चमकला. पुन्हा गव्हर्नमेंटला त्याच्याविषयी द्वेष निर्माण झाला, त्याला पुन्हा काढून टाकलं आणि डेअरीमध्ये दिलं, विजया डेअरीमध्ये. आता त्या डेअरीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा लॉस व्हायचा, ती डेअरी पण लॉसमध्ये जात होती. हा मनुष्य तिथे गेला, डेअरीचं अध्ययन केलं आणि दूध स्टोअर करून ठेवण्यासाठी स्टोअर हाऊसेस बांधले. दूध स्टोअर करू लागला, त्या दुधापासून वेगवेगळे पदार्थ निर्माण केले, पेढा वगैरे, आणि ते मार्केटमध्ये विकायला सुरुवात केली. आणि ती डेअरी जी बुडणार होती, जी तोट्यामध्ये होती, ती 2 वर्षामध्ये त्यांना नफ्यामध्ये आणली. आणि विजया डेअरीला खूप डिमांड वाढू लागली. विजया डेअरीचे कितीतरी असे प्रॉडक्ट आले, 10-20 प्रॉडक्ट, आणि मार्केटमध्ये खूप फेमस झाले. आणि विजया डेअरी शेतकऱ्यांना पैसे कमी मिळायचे दुधाचे, हा आल्यामुळे दुधाची किमती त्यांनी वाढवल्या. स्टोअर हाऊससाठी दूध स्टोअर करून ठेवायसाठी त्यांनी व्यवस्था केली. आणि बघा, ती इंडस्ट्री त्यांनी चांगल्या प्रकारे चालवून दाखवली. म्हणजे हा फरक आहे व्यक्ती व्यक्तीमध्ये. ही सगळी मानसिकता आहे. आपली मानसिकता बदलली पाहिजे. आता हे काम छोटं आहे, मी कशाला इंटरेस्ट करू, मला याच्यात काही आवड नाही आहे, तर मला जबरदस्तीने याच्यावर टाकलेलं आहे, माझी इच्छा नाही आहे, असं जर म्हटलं तर आपण ह्या जगामध्ये राहूच शकत नाही. कारण बदलणं हा जगाचा नियमच आहे. आपण बदलायला शिकलो पाहिजे. नुसतं यंत्रवत जीवन जगण्यामध्ये काय अर्थ आहे? आपली बुद्धी आपण वापरतच नाही. पण आपण चॅलेंजेस जीवनामध्ये घेतले पाहिजे. अशा कितीतरी संधी तुम्हाला जीवनामध्ये मिळेल, तुम्हाला चांगल्या चांगल्या संधी मिळेल, पण जर तुमची मानसिकता नसेल तर तुम्हाला मिळूनही त्याचा काहीही उपयोग होणार नाही. शेवटी तुम्हाला गमावून बसावं लागेल आणि कधीकधी तर तुमचं प्रमोशन पण होणार नाही. कारण तुम्ही काहीच जर प्रगती केली नाही, तुम्ही जसे आहे तसेच राहिले. आयुष्यभर मनुष्य एकाच पोझिशनवर राहतो. तो जर तलाठी म्हणून लागलेला असेल तो तलाठी म्हणूनच रिटायर होतो. मग काय उपयोग? तुम्ही काय केलं? म्हणजे तुम्ही तलाठ्याची नोकरी स्वीकारली, पण तिथे तुम्ही काहीच प्रयत्न केले नाही पुढे जाण्याचा.
ते कामही तुम्ही चांगल्या प्रकारे केलं नाही, तुमचे रेकॉर्डही सगळे खराब करून टाकले, सगळा भ्रष्टाचार केला, त्यामुळे आयुष्यभर तुम्हाला तलाठ्याच पोझिशनवर राहावं लागलं, एक प्रमोशन पण मिळालं नाही. म्हणजे बघा, अशी आपली अवस्था होते. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असा, इवन रामकृष्ण मठामध्ये आता समजा अध्यक्ष आहे, आता एखाद्याला जर अध्यक्ष केलं असेल खूप रिमोट सेंटरमध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये एका कोपऱ्यामध्ये आहे, अशा सेंटरमध्ये की तिथे सगळे ट्रायबल आहे, पण जर त्या व्यक्तीची मानसिकता पॉझिटिव्ह असेल, त्याला जर वाटलं की कुठेही जरी आपण गेलो तरी आपण भगवंताचंच काम करत आहोत आणि तिथे त्यानं पूर्ण मन लावून जर काम केलं तर जे सेंटर आज दुर्लक्षित आहे ते दुर्लक्षित सेंटरसुद्धा खूप प्रगती करून घेऊ शकते. हे सगळं व्यक्ती व्यक्तीवर अवलंबून असते, त्या व्यक्तीची मानसिकता कशी आहे. आता काही काही लोकांचं काय असतं की कसं तरी काम ढकलायचं, टाईमपास करायचा. भगवंताचं काम आहे, हा कर्मयोग आहे, आपल्याला चित्तशुद्धी करून घ्यायची आहे, त्यामुळे आपण हे चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, भगवंताला समर्पित केलं पाहिजे. हा भाव जर असेल तर मनुष्य प्रत्येक गोष्ट चांगल्या प्रकारे करेल. आता दक्षिणेश्वरला बघा, तो रसिकलाल तो भंगी होता, पण दक्षिणेश्वर मंदिरात सगळे झाडपूस करायचा, सगळ्या मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवायचा. आता ते काम त्याला म्हटलं असतं की हे काम मी कशाला करू, पण ते काम तो इतका चांगला करायचा. एक दिवस त्याने ठाकूरांचे पाय धरले, म्हणे बाबा माझं काय होईल, मी तर तुमच्याकडे भक्त येतात आणि ते तुम्ही नाच गान कीर्तन भजन करता, मी तर काहीच करत नाही, मी आपलं हे काम करतो, माझं कसा उद्धार होईल. तेव्हा ठाकूर म्हणाले, इथे जे सगळे भक्त येतात म्हणे त्यांच्या सेवेसाठी तू हा परिसर स्वच्छ ठेवतो, तुझं कामसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, तुला काळजी करण्याची काही गरज नाही. आणि त्याच्या मृत्यूच्या वेळेस ठाकूर आले आणि त्याला सोबत घेऊन गेले. म्हणजे बाबा तुम्ही आलात, तुम्ही आलात, मला विसरला नाही. म्हणजे तो ते काम करत होता झाडू मारण्याचं, पण तो ते इतकं प्रामाणिकपणे आणि भक्तिभावाने करत होता की त्यामुळे भक्तांना सुविधा व्हायच्या तिथे यायला, आणि त्या कामामुळेच त्याचा उद्धार झाला. म्हणजे बघा, कोणतंही काम लहान नाही किंवा कोणतंही काम मोठं नाही, सगळं भगवंताचंच काम आहे, पण सगळं काही अवलंबून आहे आपल्या मानसिकतेवर. विद्यार्थी बरेचदा आता ते विषय घेतात. आता तुम्ही इंजिनिअरिंग घेतलं तुम्हाला कोणी सांगितलं घ्यायला? तुम्ही घेतलं. आता 6 महिने झाल्यानंतर त्याला कठीण वाटते, नाही जमत नाही. मग घरी म्हणतो आईवडिलांना, नाही मला तिथून माझं नाव काढायचं आहे, मला ते आवडत नाही, मला दुसरीकडे ॲडमिशन पाहिजे. अरे बाबा, तू स्वतः इंजिनिअरिंग घेतलं, आता कठीण आहे म्हणून काय झालं, मग घेतलं कशाला? आता घेतलं ना, मग आवड निर्माण कर, मन लावून अभ्यास कर. जे कठीण वाटते ते सोपं होईल. कोणतीही गोष्ट जर आपण एकाग्र मनानं केली, लोकांचं मार्गदर्शन घेतलं आणि खूप अभ्यास केला, खूप प्रॅक्टिस केली, तर काहीच कठीण वाटत नाही. पण करण्याची इच्छा नाही. प्रयत्न केले पाहिजे, पुन्हा पुन्हा अभ्यास केला पाहिजे, समजावून घेतलं पाहिजे, एकाग्र मनानं केलं पाहिजे. ह्या गोष्टीचा अभाव आहे, त्यामुळे त्याला वाटते की हे कठीण आहे. जे काहीही कठीण नाही. स्वामी Vivekananda पाणिनी ग्रामर शिकायचे, तो टीचर शिकवायचा, पण त्या टीचरला कसं शिकवावं हेच माहिती नव्हतं, त्यामुळे स्वामीजींना काही ते कळत नव्हतं. एक दिवस तो टीचर म्हणाला की म्हणे स्वामीजी, मी काही तुम्हाला शिकवू शकत नाही, कारण मी एक महिना झाला तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण म्हणे तुम्ही माझ्याकडून काहीही शिकू शकले नाही. तेव्हा स्वामीजींना वाईट वाटलं की अरे असं कसं झालं, आता शिक्षकालाच शिकवता येत नव्हतं, स्वामीजी काय करणार. दुसऱ्या दिवशीपासून स्वामीजींनी स्वतः पाणिनीचं ग्रामर घेऊन बसले आणि स्वतः अध्ययन करायला सुरुवात केली आणि स्वतःची बुद्धी वापरून कॉन्सन्ट्रेशन करून ती सगळी सूत्रं त्यांनी चांगल्या प्रकारे शिकून घेतली आणि मग शिक्षकाकडे गेले आणि त्यांनी त्यांना समजून सांगितलं. ते शिक्षक म्हणाले की स्वामीजी, हे तुम्हाला कोणी शिकवलं? तुम्ही माझ्यापेक्षाही चांगले समजू शकला आणि तुम्ही माझ्यापेक्षाही चांगले शिकवू शकता. म्हणे मी स्वतः प्रयत्न केले. जेव्हा तुम्ही म्हटलं की मी शिकू शकत नाही, तेव्हा मी स्वतः प्रयत्न केले आणि जाणून घेतलं की त्या सूत्रामध्ये काय आहे, त्यावर मी ध्यान केलं, माझं मन एकाग्र केलं आणि म्हणे ते सगळे सूत्र मी आता हस्तगत केले. आता म्हणे मला काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणजे बघा, स्वामीजींनी स्वतःच्या प्रयत्नाने एवढे कठीण पाणिनी सूत्र ते शिकून घेतले. शिक्षक शिकवू शकला नाही, कारण शिक्षकाला ते कसं शिकवावं हेच कळत नव्हतं आणि शिक्षकाला पण तेवढी डेप्थ कुठे होती, त्याला तरी तेवढं ज्ञान कुठे होतं, तो सांगणारच काय, त्याच्याकडेच काही सांगायला नाही, तो सांगणार काय. पण स्वामीजींनी स्वतः प्रयत्न करून सगळे शिकून घेतले. म्हणजे ही असते मानसिकता. स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले, तिथे जाऊन फ्रेंच शिकले आणि फ्रेंचमध्ये व्याख्यान दिलं. एका ठिकाणी फ्रेंचमध्ये व्याख्यान दिलं पाहिजे अशी कंडिशन होती. स्वामीजींनी फ्रेंच भाषेमध्ये व्याख्यान दिलं. त्यांनी पत्र लिहिलं गुरुबंधूंना फ्रेंचमध्ये. अरे सगळे म्हणाले ही कोणतीच भाषा आहे. मग एका फ्रेंच ट्रान्सलेटरला आणलं, त्यांना ते वाचून दाखवलं की हे फ्रेंचमध्ये आहे आणि याचा असा असा अर्थ आहे. म्हणजे बघा, शिकण्याची प्रवृत्ती, नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता, त्यामध्ये आवड, म्हणजे ह्या गोष्टी अतिशय आवश्यक आहे. जर आपल्याला ह्या जगात राहून पुढे जायचं असेल, काहीतरी करायचं असेल, तर नवीन नवीन गोष्टी शिकून घेण्याची आपली इच्छा पाहिजे. नाहीतर आपलं जीवन स्टॅग्नंट होईल. आपल्याकडे जेवढं ज्ञान आहे तेवढंच राहील, त्यामध्ये वृद्धी होणारच नाही आणि जे ज्ञान आहे ते सुद्धा आपण विसरून जाऊ. बरेच टीचर असतात, काहीही नवीन ज्ञान प्राप्त करत नाही. ते जुने त्यांचे नोट्स असतात, ते जातात क्लासमध्ये आणि विद्यार्थ्यांना तेच सांगतात. वर्षोनवर्षो तेच नोट्स सांगत राहतात, पण नवीन घडामोडी, नवीन काही काही नाही, सगळं यंत्रवत. ते 10 वर्षापासून जे नोट्स सुरू आहे, आता तोच विषय शिकवायचा आहे आणि त्याच्यामध्ये नवीन काय सांगायचं आहे, म्हणून ते 10 वर्षापूर्वी जे नोट्स ते वापरत राहतात, पण ते नवीन नोट्स तयार करत नाही, नवीन गोष्टी त्यामध्ये ॲड करत नाही, इंटरेस्टिंग करण्याचा प्रयत्न करत नाही आणि क्लास सगळे बोरिंग करून टाकतात. म्हणजे अशा प्रकारची जर आपली मेंटॅलिटी असेल की कसा तरी टाईमपास करायचा, विद्यार्थ्यांना समजो की न समजो, आपल्याकडे जे आहे, कारण प्रयत्न करण्याची गरज नाही, एकदा करून ठेवलं, आता काय बाकीचे धंदे करायला भरपूर वेळ आहे, स्वतःची शेती करतात, बाकी धंदे करतात, पण नोकरीकडे दुर्लक्ष करतात. म्हणजे अशी प्रवृत्ती असू नये. स्वामीजी हेच सांगतात की एखादी आवडीची जर गोष्ट असेल, आवडीचं काम असेल तर एखादा महामूर्खही करू शकतो. त्याच्यात काय आहे, नुसते स्क्रू लावायचे आहे तर कोणी लावू शकतो, कारण ते यंत्रवत आहे. पण तुम्हाला हे दिलं आहे ना, मग याचा उपयोग करा ना. तुम्ही तेवढंच एक काम करत बसता आयुष्यभर, तुम्ही अजून चांगल्या प्रकारे तुमची प्रगती करून घेऊ शकता. तुम्ही काहीतरी नवीन करून दाखवा की ज्याचा इतरांवर प्रभाव पडेल आणि तुमचं प्रमोशन होईल. पण तसं लोकं करत नाही. त्यांना एक काम दिलं की ते आयुष्यभर तेच काम करणं आवडतं. त्यांना नवीन काहीही स्वीकारायचं, नवीन चॅलेंज घ्यायचं बिलकुल आवडत नाही. एखादं डिपार्टमेंट दिलं, ते डिपार्टमेंट सोडायला पण ते तयार नाही.
बाहेरच्या गोष्टी सोडा, इवन मठामध्ये सुद्धा एखादी व्यक्ती जर पूजा करत असेल तर तिला पूजा करणंच आवडते आयुष्यभर. तिला दुसरं डिपार्टमेंट दिलं तर तिला त्यामध्ये आवड नसते. नाही नाही, मी इथेच बरा आहे, मी इथेच बरा आहे. तिथं आहे बरा आहे ठीक आहे, पण बाकीच्या गोष्टी शिकणार कसे? तुम्हाला सगळ्या विभागामध्ये काम करावं लागेल. म्हणजे कुठेही केव्हाही गरज पडली तरी तुमचा वापर होऊ शकतो. एकाच ठिकाणी राहून तुमची प्रगती होणार कशी? व्याख्यानं देणार नाही, अकाउंट बघणार नाही, कोणतेही काम नाही, मला पूजाच आवडते. असे काही काही आहे की मरेपर्यंत शेवटपर्यंत पुजारीच राहिले. त्यांना कितीदा तरी संधी मिळाल्या की अरे तू आता पूजा केली, बरेच वर्ष केली, आता दुसरं डिपार्टमेंट घे, पण इच्छा नाही. आयुष्यभर ते पूजा करत राहणार, पण दुसऱ्या कोणत्याही विभागात जाणार नाही. हे असं इथे पण चालतं, बाहेर तर आहेतच, पण इथे पण तसंच आहे. कारण शेवटी मेंटॅलिटी आहे ना. जे आवडीचं काम आहे ते तर कोणीही करतं, कारण ते अनुभव आहे, त्याच त्या गोष्टी पुन्हा करायच्या आहे, असं नवीन असं काही नाही, सगळं माहिती आहे. पण नवीन काम घेतलं म्हणजे शिकावं लागतं, कॉम्प्युटर शिकावं लागतो, सगळं शिकून घ्यावं लागतं, नवीन नवीन सॉफ्टवेअर शिकावं लागतं. आता ही तयारी कुठे आहे? कोण या गोष्टी ते भानगडीत पडेल? आपलं सुरू आहे ना कसं तरी. म्हणजे ती पूजासुद्धा कधीकधी मग यंत्रवत होते, मेकॅनिकल होते, त्यामध्ये भाव राहत नाही. तर इथे आपली मानसिकता बदलली पाहिजे. कोणतंही काम आपल्याला मिळालं, जरी कठीण असेल, जरी आपल्या आवडीचं नसेल, पण आपण त्या कामामध्ये सुद्धा आवड निर्माण केली पाहिजे. ते कामसुद्धा आपण चांगल्या प्रकारे करून दाखवलं पाहिजे. कोणत्याही भागामध्ये असा, पण जे काम तुम्हाला दिलं त्यामध्ये परफेक्शन मिळवलं पाहिजे तुम्ही. तर म्हणता येईल की तो मनुष्य बुद्धिमान आहे. तो कधीही उपाशी मरणार नाही. तो कुठे गेला तरी काहीतरी करतच राहील, तो धडपड करतच राहील. किती लोक आहे काहीही शिकलेले नाही, लाखो रुपयाचा बिझनेस करतात, काही जास्त शिकलेले नाही. आता हे कॉन्ट्रॅक्टर वगैरे असतात ना, आता हे कॉन्ट्रॅक्टर काय मॅट्रिक पास असतात, पण त्यांच्या हाताखाली इंजिनियर काम करतात. ते इंजिनियर करून काम करून घेतात, ते काही करत नाही. म्हणजे असे लोक असतात की ते अनुभवामधून शिकतात आणि अनुभवातून शिकून ते मग खूप वर जातात, खूप धनाढ्य होतात. ही मानसिकता जर असेल तर मनुष्य जगामध्ये सगळं काही प्राप्त करू शकतो. पण जर आळशी असेल, त्याला कशामध्ये आवड नसेल, काहीही शिकण्याची उत्सुकता नसेल, तर ती व्यक्ती मृतवत आहे. त्या व्यक्तीची कधीही प्रगती होणार नाही, ते आहे तिथेच राहणार. म्हणून स्वामीजी आपल्याला सावध करून देतात की असे मृतवत पडून राहू नका.
कोणतंही काम असो त्यामध्ये आवड निर्माण करा, चांगल्या प्रकारे करा, तुमच्या बुद्धीचा वापर करा, त्यामध्ये इफिशियन्सी वाढवा, क्वालिटी वाढवा आणि तुमचं सामर्थ्य दाखवून द्या. तुमची कॅपॅसिटी लोकांना दाखवून द्या की कोणतंही काम दिलं तरी तुम्ही नाही म्हणत नाही आणि जे स्वीकारलं ते पूजा म्हणून चांगल्या प्रकारे करून दाखवता, तुम्ही ते त्यामध्ये यशस्वी होता, तेव्हा लोकांचा विश्वास बसेल तुमच्यावर की ह्या माणसाला कोणतेही पोझिशन द्या, याला चीफ सेक्रेटरी जरी केलं तरी ह्या मॅनेज करू शकेल, असा लोकांचा विश्वास बसला पाहिजे. तुम्ही आहे तेच काम चांगलं करू शकत नाही तर तुम्हाला मग प्रमोशन मिळणार कसं आणि चांगल्या चांगल्या पोझिशन तुम्हाला मिळणार कशा? कारण मेंटॅलिटीच नाही आहे, शिकायची इच्छाच नाही आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात, हातातील कार्य अत्यंत आवडते असल्यास एखादा महामूर्ख देखील ते पार पाडू शकतो, परंतु खरा बुद्धिमान तोच की जो कोणत्याही कार्याला असे रूप देऊ शकतो की जे त्याच्या आवडीचे होऊन जाते. कोणतेही कार्य क्षुद्र नाही हे ध्यानात ठेवा. तर फार सुंदर संदेश स्वामीजींनी दिलेला आहे. आपल्याला मेंटॅलिटी बदलायची आहे आणि जीवनामध्ये नेहमी काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा ठेवून आपल्याला जिवंत राहायचं आहे. आपल्याला मृतवत व्हायचं नाही, आपल्याला स्टॅग्नंट व्हायचं नाही, आपल्याला एका ठिकाणीच पडून राहायचं नाही, तर पुढे पुढे जात राहायचं आहे. बदलत्या जगाबरोबर आपणसुद्धा बदललो पाहिजे. जग बदलते आणि आपण जर बदलण्याचा प्रयत्न केला नाही तर या जगामध्ये आपल्याला काहीच स्थान राहणार नाही. आपल्याला एका बाजूला फेकून दिला जाईल अशी आपली अवस्था होईल. तेव्हा जर जगासोबत जायचं असेल तर जगाप्रमाणे आपण नवीन नवीन गोष्टी शिकलो पाहिजे, हे स्वामीजी आपल्याला इथे सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांति. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.